सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन सालाबादप्रमाणे चालत आलेलं आहे. चतुर्थ तपपूर्ती सोहळा अखंड हरिनाम सप्ताह मोरघर व श्री ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण. सुंदर अशा रीतीने आजच्या या सप्ताहातला सहावा दिवस आणि या सहाव्या दिवसाचं कीर्तन पुष्प आमचे इतापे दादा यांच्या माध्यमातून खरं ही कीर्तनाची सेवा मला मिळाली. आमच्या विसापूरचे आदरणीय आबा आणि एका क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं थोड्या ओळखीच्या आणि नातलगाच्या प्रेमाच्या संबंधातून खरं या गावामध्ये येण्याचा योग आला. आता पुढं आपण दोन तासामध्ये ही ओळख आणि हे गाव माझ्याकरता परकं नाही आहे किंवा दुसरं कुठल्या वेगळ्या गावात आल्यासारखं असं वाटत नाही आहे. मोरघर हे गाव खरं मला माझं गाव असल्यासारखं वाटतं. कारण वा त्याचं कारण एक आहे, कीर्तनाच्या सुरुवातीला सांगून जाते. या गावामध्ये मी इयत्ता पाचवी सहावीत असल्यापासून या गावाकडे येत होते. आमचा अजय असेल, सुंदर असा तबला तो वाजवतोच. आपल्या गावचं हे भूषण आहे महाराज, एकदा जोरदार टाळ्या आमच्या अजयसाठी. त्या गावामध्ये अनेक नामवंत कलाकार मंडळी होऊन गेली. अजयचे आजोबा असतील, त्यांचे वडील असतील, काका असतील, सुंदर अशी ही गायकवाड फॅमिली. आणि या फॅमिलीच्या माध्यमातनं आम्ही लहान मुलं त्यावेळी भजन स्पर्धा करायचो आणि त्याच्यामधला आमचा श्री असेल तो सुद्धा आज खडकीवरून इथं आलाय. त्याचे बाबा असतील, तो एक सुंदर आमचा लहान मुलांचा एक भजनी मंडळाचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपमधून आम्ही एकत्र भजनाचे कार्यक्रम करायचो. या भागामध्ये आमचे आदरणीय गुरुजी शंकररावजी पवार रेटकवलेकर, जे यांना काही दिवसांपूर्वी महिन्यांपूर्वी देवा देवासन झालं आणि ते आज आमच्यामध्ये नाही आहेत. खरं तर इथं पाऊल ठेवल्या ठेवल्या त्यांची आठवण आली, कारण ते तुमच्या भागचं असं व्यक्तिमत्व होतं महाराज, त्यांना कधीही बोलवायची गरज पडायची नाही. आपलं गाव म्हणून, आपली लोकं म्हणून प्रेमाने ते इथं यायचे, समागमानं तो भजनाचा कार्यक्रम सुंदर व्हायचा. आणि ते दिवस अचानक मोरघरमध्ये पाऊल टाकल्यानंतर ते आठवणीत आले आणि हा योगायोग आमचे इतापे दादा, त्यांचंही कुटुंब अतिशय सुंदर असं आहे, त्यांचाही त्यांनी आमचा केलेला पाहुणचार असेल आणि कार्यक्रम ठरवण्यापासून अगदी आजच्या दिवसापर्यंत त्यांनी घेतलेला तो फॉलोअप असेल, महाराज आला का, कार्यक्रमाची तारीख आली आहे आणि कार्यक्रम सुंदर गावामध्ये पार पडतो आहे. आणि इथं आल्यानंतर तुमचा हरिपाठ बघितला, हरिपाठ बघितलं बघितलं चैतन्य निर्माण झालं. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्या गावकऱ्यांसाठी. वा, प्रतिसाद असावा असा, सगळ्या लोकांचा असणारा सहभाग, सर्व लोकांचं प्रेम. अन्यथा हरिपाठ म्हटलं की इतकी लोकं महाराज बघायला मिळत नाही. ह्या गावापेक्षा खूप मोठं गाव आहे आमचं विसापूर. कधी आला खटाव तालुक्यात तर नक्की या. जवळजवळ सहा ते सात हजार लोकसंख्या असणारं आमचं गाव आहे. गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत आहे, बँक आहे, सोसायटी आहे, सगळं काही आहे. परंतु हरिपाठाचा जो आनंद आहे तो बऱ्याच दिवसानंतर मला या गावामध्ये तो पण गाडीतनं बघायला मिळाला. आणि लवकर आले असते तर नक्की फुगडी वगैरे खेळायला आम्ही पण आनंद घेतला असता. परंतु असो, तुमचं खूप खूप कौतुक. सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि पहिल्या दिवसापासून आपण छान असे वक्ते ऐकत आहात.
आजच्या या सहाव्या दिवशी मला इथं निमंत्रित केलं. मी सर्वांचे शतश आभार व्यक्त करते. आणि सुंदर असं आजच्या कार्यक्रमाचं ज्यांच्याकडे सौजन्य आहे आमचे सदाशिव भीमराव दादा इथापे आणि त्यांच्या माध्यमातून इथं आले. मी मगाशी व्यक्त केलंच. सुंदर अशी कार्यक्रमाची टाळकऱ्यांची साथ असेल, गायनाचारी असतील, व्यासपीठ चालक रोकडे महाराज आहेत, मस्के महाराज, गायकवाड महाराज, सोलापूरकर महाराज तेही गायनासाठी इथं असतीलच. हार्मोनियम वादक लोहार महाराज असतील, गायकवाड महाराज असतील, मोरे महाराज असतील, धुमाळ महाराज असतील, मृदंगाचार्य गव्हाणे महाराज, विनेकरी ताई असतील, आज ज्या कीर्तनासाठी उभे आहेत त्यांच्याही चरणाचं मी दर्शन घेते. सुंदर असं तबलावादन करण्याकरता स्पेशली आज अजयसुद्धा इथं कीर्तनाला हजर राहिला, मी त्याचेही आभार व्यक्त करते. आमचा श्री इथं आलेला आहे, कारण ही नामवंत मुलं आहेत बरं का, आणि आपल्या गावचं वैभव आहे. सातारा जिल्ह्यात छानरित्या नाव घेतलं जातं कलाकारांमध्ये आणि असं हे आपल्या गावाला मिळालेलं रत्न आहे. असं मी त्यांच्याही चरणाचं दर्शन घेते. सुंदर असे आमचे सोबदार महाराज असतील, कारण कीर्तनाला इथं आणण्याकरता बॉडीगार्ड महत्त्वाचा असतो. हा पांडुरंगाने दिलेला आमचा बॉडीगार्ड आहे बरं का. महाराज असे असले तरी बॉडीगार्ड मात्र जबरदस्त आहे. एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी. आणि सुंदर अशी टाळाची साथ देण्याकरता आमची श्री ज्ञानोबा तुकाराम वारकरी शिक्षण संस्था आळंदी विद्यार्थी वृंद आणि लहान लहान मुलं आहेत महाराज, ठीक आहे ना. आणि हरिपाठाचा आनंद घेत आहात, कीर्तनाच्या साथीलाही मुलं उभे आहेत. आणि नुसती महाराज ही टाळ आणि कीर्तन करणारी मुलं नाही आहेत बरं का, ही शिक्षण घेणारी सुद्धा मुलं आहेत. एकदा जोरदार टाळ्या या मुलांसाठी, कारण नऊ ते अकरा कीर्तन आहे महाराज. कीर्तनानंतर झोपायचं, उद्या परत अभ्यास असतो, पुन्हा आपलं सगळं सात दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला माहितीच आहे. संत पंगत ज्यांच्या घरी होती तेही जीवन खूप सुंदर होतं. एक पुरी खाली थोडासा भात खाल्ला, त्यांच्या आग्रहास्तव पोचलो. आता झालं असं, आता हे सुद्धा मान्य करावं लागेल की सगळी प्रेमाची माणसं मिळाली आणि आमच्या इथापे दादांनी सुद्धा सुंदर पनीरचं जेवण बनवलं होतं, ते तरी सोडून कसं जायचं, त्यांनाही नाराज करता येत नाही. तिथंही दोन घास खाल्ले आणि ज्यांच्या घरी संत पंगत होती त्याही मायमाउल्यांच्या घरी जाण्याचा योग आला, तिथंही सुंदर जेवण होतं. परंतु एक आग्रह संत पंगत म्हणून त्यांनी बोलवलं होतं, मी त्यांच्याही चरणाचं दर्शन घेते. आपणही इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात, थोडंसं पुढं सरकून घ्या, महिला वर्ग थोडं पुढं सरका, बैठक थोडीशी.